Good morning आणि शुभ सकाळ मित्रांनो. मोटर बोरवेलची मोटर चालू करायची आहे, तेव्हा मी आता वावरत चाललो आहे आता. आणि आज अजून तर काय सूर्यदेवाचं दर्शन झालेलं नाही आहे मित्रांनो. आजचं वातावरण खूप असं फ्रेश वाटतंय पूर्ण. दोन दिवसापासून पाऊस चालू होता आणि आता पाऊस पण थांबलाय. काल काय आला नाही आणि आज थोडंसं असं दैवर वदड म्हणतो ना आपण, ते दैवर पडल्यासारखं झालं. बारीक अशी धुई आलेली आहे आणि त्याने असं ओलापणा तयार झालेला आहे. या ठिकाणी हरभरा केलेला होता, ते हरभऱ्याचं जे दाणे पडलेले होते ते दाणे काही उगवले नव्हते. ते ज्यावेळेस पेरणी केली त्यावेळेस ते कोरड्यामध्ये बी पडलेलं होतं आणि ते उगवलेलं नव्हतं मित्रांनो. तर ते आता थोडं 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 असं वरती आलं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही बघू शकता किती गबळ झालेलं आहे हो. एवढं तण आलेलं आहे वावरामध्ये. आता हे ज्यावेळेस आपण ही कल्टी मारू त्यावेळेस हे पूर्ण तण निघून जाईल. ते निघून गेल्यानंतर मग शेत आपलं पेरणीसाठी तयार केलं जाईल. तर या इथे थोडंसं आपल्याला तयार करायचं बाकी राहिलेलं आहे. ओ गाईज, तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं कशाने खड्डं घेतलंय बघा, केवढं खड्डं केलंय इथं आणि कशाने केलंय माहीत नाही. इथं पण तुम्ही बघू शकता, हे बघा. एक मला असं वाटतंय की या ठिकाणी डुक्कर आलेलं असावं. हे असं डुक्करच करू शकतं असं एक अंदाज, कारण या अगोदर मला इथं काही कधी पाहायला नाही भेटलेलं. आणि पाय पण दिसत आहे, छोटे छोटे पाय पण आहेत. नेमकं कशाचे आहेत माहीत नाही मित्रांनो. तर या ठिकाणी आपण मेथी केलेली होती, तर मेथी पण उगवती आता. आणि या ठिकाणी हरभरा केलेला होता. ह्या ह्या वावरामध्ये गबळा आहे, परंतु छोटंसं थोडंसं प्रमाण कमी आहे त्याचं, तिकडच्या ह्याच्यात जास्त आहे.
इथे म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. तर आपण पहिले जाऊ, त्यांचं दर्शन वगैरे घेऊ, दर्शन घेऊ. स्टार्ट करून देतो मी बोरवेलची मोटर, एकदा सुरू करून देतो. जे आपलं मोटर चालू करून देतो. तर थोडंसं काळजी घ्यावं लागते. आवाज आला, हे ओल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येतातच. मोटरने पाणी धरलं आहे मित्रांनो. तर बोरवेलची मोटर स्टार्ट झाली आता. इकडे शेजारी ऊस आहेत. श्री जय म्हसोबा महाराज.
मोटर एकदम जोरात चालू आहे. पाणी पण खूप दाबावर आहे. तर हे जे आहे इथे की गिन्नीचे बेटडे आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर एकदा अजून एकदा मी यामध्ये नांगर फिरवणार आहे. नांगर फिरवलं म्हणजे ते बरोबर निघून जाईल. यासाठी आपल्याला परत एकदा इथं नांगरावं लागेल. याची पलटी इकडं टाकली म्हणजे बरोबर तिकडं ते होऊन जाईल. याच्या लावताना इथं लावावं लागेल शेजारी. एक तास इकडं टाकलं की परत तिकडं टाकलं की म्हणजे होऊन जाईल. आपण काय करू, पहिले सुरुवातीला पहिले इकडं या बाजूला याचं नांगराचा तास टाकून घेणार आणि नंतर तिकडच्या बाजूला <clears throat> टाकून घेऊ. तर तण जे आहे ते तण पूर्ण उतरतंय, पूर्ण तण उतरतंय. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी काहीतरी प्राणी म्हणा किंवा काहीतरी आलेलं होतं. हे बघा कसं खड्डे केलेले आहेत, नेमकं काय आहेत माहीत नाही.
काहीतरी प्राण्याचे दिसतात, पाय वगैरे दिसत आहे, पण आता नेमकं माहित नाहीये. आणि इथं सगळं ऊस आहे मित्रांनो. इकडं पलीकडं पण ऊस आहे, तिकडं पलीकडं पण ऊस आहे, इकडे पण ऊस आहे, तिकडे पलीकडे पण ऊस आहे. म्हणजे पूर्ण लपवण आहे इथं, पूर्ण लपायला जागा आहेत. जे प्राणी, जंगली प्राणी जे म्हणतो ना आपण, ते आहेत. ते हिंसक पण असू शकतात. हे चिंचेचं झाड आहे मित्रांनो, हे खूप त्रासदायक.